नमस्कार शेतकरी मित्रांनो आज दिनांक नऊ डिसेंबर दोन हजार चोवीस पुणे गोलटिकडी कृषी उत्पन्न बाजार समिती कांदा व बटाटा बाजारभाव याची स्थिती पाहूया व आवकेची माहिती पाहूया शेतकरी मित्रांनो पुणे गोलटिकडी ते आज आवक आलेली आहे अकरा हजार सहाशे त्र्याऐंशी क्विंटल तर बाजारभाव भेटलेला आहे जुन्या कांद्याला कमीत कमी पंचवीस रुपये ते जास्तीत जास्त बहात्तर रुपये इतका बटाटा सात हजार तीनशे शेहेचाळीस क्विंटल बटाटा आलेला आहे तर बाजारभाव भेटलेला आहे कमीत कमी वीस रुपये ते जास्तीत जास्त चाळीस रुपये इतका लसूण सातशे एकोणसाठ क्विंटल लसूण आलेला आहे तर बाजारभाव भेटलेला आहे कमीत कमी दोनशे रुपये ते जास्तीत जास्त तीनशे रुपये इतका आले सहाशे एकोण एकोणतीस क्विंटल तर बाजारभाव भेटलेला आहे कमीत कमी सत्तर रुपये ते जास्तीत जास्त तीनशे रुपये इतका शेतकरी मित्रांनो आपल्याला जर व्हिडिओ आवडला असेल तर लाईक शेअर आणि सबस्क्राईब करा धन्यवाद भेटू या पुढच्या व्हिडिओमध्ये